पनवेल तालुक्यातील वाजे येथे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या ग्रामविकास निधीमधून नव्याने बांधण्यात येणाऱ्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांच्या हस्ते सोमवारी झाले. पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली गतिमान पद्धतीने विकास होत आहे. त्यानुसार त्यांच्या चाळीस लाख रुपयांच्या निधीमधून वाजे फाटा ते वाजे गावपर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या कामाचे भूमिपूजन भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांच्या हस्ते झाले. भूमिपूजनावेळी भाजपचे तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, सरचिटणीस राजेंद्र पाटील, प्रल्हाद केणी, भूपेंद्र पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य राज पाटील, नेरे विभागीय अध्यक्ष सुनील माळी, राजेश भोईर, राजा भालेकर, श्याम भालेकर, रेवंत पाटील, प्रधान पाटील, नामदेव पाटील, सुमित पाटील, अंकुश पाटील, युवा मोर्चाचे तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज वाजे गावामधील टेमघर फाटा ते वाजे एस टी स्टँडपर्यंतचा रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि सर्व की ज्या परवा दिवशी म- सर्व महिला मंडळ आपल्या ऑफिसला आले आणि त्यांनी आमच्याकडे मागणी केली, आमचा रस्ता खराब झाला. त्याच्या दोन दिवस अगोदरच मी गावामध्ये येऊन सरपंचाकडं मुलाच्या लग्नाला मी त्या ठिकाणी आलो होतो, त्यामुळं मला पण रस्ता कसा खराब आहे ते माहीत होतं आणि म्हणूनच ताबडतोब तिथला निधी इकडे फिरवून आपण कॉन्ट्रॅक्टरला, इंजिनियरला सांगून आपलं उद्या काम चालू करून लवकरात लवकर आणि चांगल्या पद्धतीचं कसं होईल, पुढच्या कामासाठी लागेल तो निधी देण्याचा आपण ठरवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये हा संपूर्ण रस्ता आणि गावातला जो पन्नास लाखाचा आहे तो दोन्ही रस्ते आपण गावातले आणि हा रस्ता आपण करून द्यायचा शब्द आमदार साहेबांच्या मार्फत या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून हे दोन्ही रस्ते चांगले होण्यासाठी सर्व गाववाल्यांनी, नाही तर खडी पसरली आणि मग गाड्या त्याच्यावरनं पुढे ढकलतील, कोण ऐकायचं नाही, तर हे पण थोडंसं आपण कुठंतरी समजायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे नंतर मग लेवल बरोबर राहत नाही आणि म्हणून सर्व गाववाल्यांची मदत या कामाला असणं गरजेचं आहे की रस्ता दहा वर्षातनं एकदा होणार आहे पुन्हा, त्याच्यामुळं आता जो रस्ता होईल तो अतिशय चांगल्या पद्धतीनं कॉन्क्रीटकरण त्याचं झालं पाहिजे. आणि त्याच्यावर पाणी मारतात कॉन्ट्रॅक्टर किंवा नाही मारतात, नाही तर आपण सगळ्या एक एक हंडा घेऊन तिथं पाणी मारायला गेलो तरी चांगलं रस्त्याचं काम चांगलं होण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचं रस्त्याचं काम जर असेल तर ते सिमेंट कॉन्क्रीटपेक्षा पाणी आपण त्याच्यावर किती क्युरिंग करतो हा त्याच्यामध्ये सगळा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून कॉन्ट्रॅक्टरनी पाणी मारतात किंवा नाही जास्त हे बघणं आपलं सगळ्यांचं काम आहे, गाववाल्यांचं काम आहे. तर आम्ही महिन्या हप्त्यातनं एकदा येणार, तुम्हाला रोज चार वेळेला या ठिकाणी जायला लागणार आहे. आणि म्हणून हे काम चांगल्या पद्धतीचं कसं होईल, कुणी काम आणलं मी आणला, अंबाजीने आणला का राजेश भालेकर की राजन भोईर, त्याच्यापेक्षा आमदार प्रशांत ठाकूरांनी हे काम आणलेलं आहे. आपण सर्वांनी त्यांना धन्यवाद खरं म्हणजे द्यायला पाहिजे. त्यानंतर पनवेल तालुक्यामध्ये अतिशय जास्तचा निधी फक्त या दोन महिने तीन महिने आपण जर बघत असाल तर टी व्ही रोज बघताना आपण तर त्याच्यामध्ये आपल्याला पालकमंत्री अजून आपला फायनल होत नाही, त्याच्यामुळं निधीची थोडी कमतरता आली. नाहीतर मग आपला हा रस्ता सतत संपूर्ण रस्ता करून घेतला असता तरी ठीक आहे, आज नाही उद्या पालकमंत्री बसतीलच आणि मग आपला निधी त्या ठिकाणी येईल. आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येनं या भूमिपूजनाला उपस्थित राहिलात, याचाच अर्थ हा रस्ता किती गरजेचा होता होणं या याच्यावरनं दिसतं. आणि म्हणून कॉ कॉ कॉन्क्रीट करण काम करत असताना कॉन्ट्रॅक्टरनी चांगलं काम करावं अशा पद्धतीची त्यांनासुद्धा सूचना करतो. आपण सर्वजण महिला भगिनी या ठिकाणी आलात, सर्व पुरुष मंडळी या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार मानतो.